महाराष्ट्रात एकूण सहा Bhairavgad आहेत. त्यापैकी दोन Bhairavgad हरिश्चंद्राच्या प्रभावळीत आहेत. हरिश्चंद्रगडावर टोलारखिंडी मार्गे येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवण्यासाठी कोथळ्याचा Bhairavgad आहे, तर राजूर मार्गे येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवण्यासाठी शिरपुंजेचा भैरवगड आहे. शिरपुंजे गावाच्या मागे असलेल्या भैरवगडावरील भैरोबा हा पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत आहे. दरवर्षी अश्विन महिन्यात या भैरोबाची यात्रा भरते. या वाटेवर अनेक ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्या.
घन घन माला नभी ताटल्या.
सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. गायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय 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 हे
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय. मातरम मातरम. परेड झेंडे को सलामी देंगे, सलामी दे. अरे नाही बसला माझा आवाज. हा तू ओरड ना. चला आले का सगळी परेड बाहेर? अना दुलसेने शिजा कासे हो शिजा शिजा कासे मध्ये स्टार्ट प्लीज. स्टार्ट.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत प्रौढ प्रताप पुरंदर न्यायालय मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. जय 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 भवानी,
जय शिवाजी,
जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी,
हर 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 महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय.
भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भारत माता की भारत माता की
जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
How is the josh?
How is the josh? How the josh? How the josh? How the josh? How the josh?
Jai Hind, Jai Hind, Jai Hind.
गुहेत भैरोबाची अश्वारूढ मूर्ती आहे.
कर्पुरारुतिया कर्पुरारुतिया गिरे
कंदर निगम गोचर बालचंद्रावरण गे, नीलकंदर निगम गोचर बालचंद्रावरण गे, काली बलिधनु आले समिधनु दूर श्री गुरुराय गे, श्री गुरुराय गे, कर्पुरारुती गिरे कारुण्य मुदार देव गे, कर्पुरारुतिया.
वारी शब्द वज्रवारी धनुमार महादेव गे, वारी शब्द शिरवारी धनुमार महादेव गे.
दूर दरिद्र दूर मारुल सिद्धाराम गे, हरपुर सिद्धाराम गे, कर्पुरारुती गिरे कारुण्य मुदार देव गे, कर्पुरारुतिया.
बोला भैरवनाथ भगवान की भैरवनाथाच्या नावानं
की जय.
फोडू का?
हो.
पहिले ते खाली टाक आणि मग फोड ते हे कर असं. हा झालं ते हे कर. हा बरोबर आहे. एकदम पडू नको, हळूहळू पाणी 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 सगळ्यांना हे कर. गेलं.
गेलं.
पेंड्या सुद्धा यार तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
घेऊन दो तिला घेऊन दो, तिला घेऊन दो
यार तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
जेवायला दो, जेवण आहे की त्याचं
दवळी गेली पवळी गेली पेंड्या सुद्धा,
जेवण काय रे?
दवळी गेली पवळी गेली पेंड्या सुद्धा. यार तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. यार तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
एक नंबर.
लई येड झाली रे गोपाळाली.
यश पडला डोंगरावर, अर्धी भाकरी चंद्रावर, यश चढला डोंगरावर. अर्धी भाकरी चंद्रावर,
यश चढला झाडावर,
अर्धी भाकरी चंद्रावर,
यश आला गडावर.
अरे वा, अर्धी भाकरी चंद्रावर,
यश पडला डोंगरावर.
वाहे निशब्द उभे हे झाड, पान पान शोधत आहे, सावल्या पान हलती रलीना कसली माया, डोहाच्या खोलताशी अतृप्त पसरली छाया, हा परितेच छाया, अशुभाचे दान.
झाड हम्म.
नंतर
ते आपल्याला मांडी काळाचा डोह ढिंग टटक ढिंग टटक, डोहाशी काळ आपुला घास तो मागत आहे. जीवन गाणे बंड्या, जीवन गाणे, स्माईल, गातच रावे जीवन गाणे. हे खालचं हनुमान मंदिर आहे शिरपुंजे गावातलं.